ब्रेकनंतर बातमी आता पद्म पुरस्काराबाबत. अच्युत पालव यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. अच्युत पालव हे प्रसिद्ध सुलेखनकार आहेत. भारतीय सुलेखनाला आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यांच्या प्रयत्नाला आता त्याची दखल केंद्र सरकारनं घेतलेली आहे. केंद्र सरकारकडून त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. अच्युत पालव हे नवी मुंबईतील CBD Belapur इथे राहतात आणि सुलेखनकार म्हणून ते प्रसिद्ध आहेतच, परत ते कार्यशाळा देखील सातत्यानं घेत असतात. प्रसिद्ध सुलेखनकार अच्युत पालव यांचा आता पद्मश्री पुरस्कार त्यांना जाहीर झालेला आहे. त्यांच्या कलेची दखल घेण्यात आलेली आहे. भारतीय सुलेखनाला आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख मिळवून द्यायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अच्युत पालव हे नवी मुंबईतील रहिवासी आहेत. CBD Belapur इथे ते राहतात. सातत्यानं ते सुलेखनबाबत कार्यशाळा देखील घेत असतात. आपण थेट बोलूया अच्युत पालव यांच्याशी, कारण अच्युत पालव यांच्याशी आपण फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. पालवजी, सर्वप्रथम तुमचं Saam TV कडनं अभिनंदन. तुमची पहिली प्रतिक्रिया काय? तुम्ही सुलेखनकार म्हणून जे आंतरराष्ट्रीय पातळीवर जी प्रसिद्धी मिळवलेली आहे त्याची दखल घेण्यात आलेली आहे.
ती काय आहे की एक सगळ्यात मोठा आनंदाची गोष्ट आहे. 1973 साली शिरोडकर हायस्कूलच्या फळ्यावर मी सुविचार लिहायला सुरुवात केली आणि तेव्हापासून आजपर्यंत सलग लिहितोय. या जवळपास आता जवळपास 50 वर्ष होत आली सगळ्या गोष्टीला. पण याला कुठेतरी रेकग्नायझेशन मिळणं, मान्यता मिळणं आणि त्याचं रूपांतर हे कॅलिग्राफीचं रूपांतर हे कुठेतरी व्यावसायिक भाषेत होणं आणि येणाऱ्या सगळ्या माझ्यानंतरच्या पिढीला, मुलांना म्हणा किंवा सगळ्यांना हे खूप मार्गदर्शन ठरणार आहे, लाभदायी ठरणार आहे.
अगदी,
आणि कुठेतरी करिअर म्हणून त्याच्याकडे बघायचा जो हे आहे दृष्टिकोन आहे तो अधिक वाढीस लागेल असं मला वाटतं.
अगदी अच्युतजी, पुरस्कार नेहमी बळ देत असतात. पुढे तुमचा काय संकल्प असेल?
माझा संकल्प चालूच राहणार आहे. आता येत्या म्हणजे परवाच्या मंगळवारी माझं पुस्तक प्रकाशित होतं, तरी सगळ्या भारतातल्या भाषा घेऊन एक पुस्तक प्रकाशित करतोय सगळ्या भाषातल्या, आणि एक एक्झिबिशन पण आहे. त्यामुळे मी असं श्रोत्यांना एवढं सांगेन की सगळ्यांनी मिळून जहांगीरला मंगळवारपासून सोमवार, पुढच्या सोमवार 3 तारखेपर्यंत यावं अशी माझी इच्छा आहे.
अच्युतजी, तुम्ही सविस्तरपणे Saam TVशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद. सुलेखनकार अच्युत पालव यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. गेल्या 5 दशकांचा त्यांचा प्रवास होता.